अ, हरे कृष्णा प्रभूजी. अ, शुद्ध चेतना आणि शुद्ध भक्त हे आपल्याला कळू नाही शकत का की आपण झालोय शुद्ध अ, भक्त किंवा शुद्ध चेतना आपली?
नक्कीच कळू शकतं ना, का नाही? कृष्णाने त्याचं डेफिनेशन पण दिलेलं आहे पूर्ण भगवद्गीतेमध्ये. तर आता कृष्णा व्यतिरिक्त आपण किती किती गोष्टींना प्रायोरिटी देतो, हा एक पहिली टेस्ट झाली की आपल्याला कळून येतं की बाबा कृष्ण माझ्या आयुष्यात किती महत्वाचा आहे. हं. जर का आपल्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी इदर कृष्णापेक्षा इम्पॉर्टंट किंवा इक्वली इम्पॉर्टंट जर जाणवल्या तर डेफिनेटली आपण शुद्धीवरती गेलेलो नाही आहोत. दुसरी गोष्ट, कृष्णाचं हरिनाम संकीर्तन चॅन्टिंग करण्याकरता आपल्याला किती उत्सुकता आहे त्याच्यावरनं सुद्धा आपण स्वतःची प्रय प- प- परीक्षा घेऊ शकतो. आपल्याला आ- आव- आठवतं का, अरे पहाटे चार वाजलेले तर ब्रह्ममुहूर्ताची वेळ झालेली आहे, आपण आता उठलं पाहिजे, चॅन्टिंग करायला पे- पाहिजे आपण. आणि अगदी आनंदाने आपण उठतोय, काही कटकट नाही, अरे चार वाजले तर रे कसा उठू. आनंदाने जर आपण उठलो, अगदी पटापट पटापट आंघोळ करून कृष्णासमोर बसून अगदी सगळ्याच्या सगळ्या सोळा माळा चॅन्टिंग वगैरे केलं आनंदाने, तर ते पण एक आपल्याला दर्शवतं की आपण किती प्रगती केलेली, आपण किती शुद्ध झालेलो आहोत. कोणत्याही टॉपिकबद्दल जेव्हा डिस्कशन येतं, जेव्हा तो जर कृष्णा रिलेटेड असला टॉपिक, तर आपण त्याच्यामध्ये किती आनंदाने घे पार्ट घेतो डिस्कस करायला. कृष्णाबद्दल नसला जर टॉपिक तर आपण त्याच्यामध्ये किती आनंद मिळतो आपल्याला डिस्कशन करायला. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या इंडिकेशन्स आहेत ज्याच्यामुळे आपल्याला कळतं की आपण किती गेलोय पुढे. ते ह्याला वेळ लागतो. गंमत काय होते की आपण संत तुकारामांनी जी अवस्था प्राप्त केली त्यांच्या शेवटच्या क्षणी, त्या टार्गेटला आपण स्वतःला कम्पेअर करतो आणि आपल्याला वाटतं अरे ते किती लांब आहे म्हणून आपल्याला तर काय जमणार नाही. ओके, तर म्हणून आपण निराशा होते आपल्याला. पण कृष्ण सांगतोय ना, अनेक जन्म संसिद्ध ततो याती पराम गती. ही गोष्ट एका जन्मामध्ये होण्यासारखी नाहीये आणि जर तरी सुद्धा अचीव करायची असेल तर आपल्याला जास्ती सिरियस राहावं लागेल त्याबद्दल, तर मग ते पॉसिबल आहे ते.